आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचे 3-13 वाजल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असून पोलीस यंत्रणा हातावर हात ठेवून बसलीय का, असा सवाल पुणेकरांकडून उपस्थित होताना दिसत आहे. एकीकडे खून, कोयता गँग यांचं प्रमाण वाढलं असताना आता गाड्यांच्या तोडफोडीची प्रकरणं समोर येत आहेत. अशातच मंगळवारी रात्री दत्तवाडी, लक्ष्मीनगर, पर्वती परिसरात तब्बल 40 गाड्यांची तोडफोड झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्यामध्ये गाडी तोडफोडीचे सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळते. सलग दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड केली गेली. काल रात्री 40 गाड्या फोडल्याची धक्कादायक माहिती समोर आली. पुण्यातील दत्तवाडी, लक्ष्मीनगर, पर्वती परिसरात ही घटना घडली. चार चाकी आणि रिक्षाची तोडफोड केल्याची माहिती मिळते. पुण्यातील पर्वती पोलीस स्टेशन हद्दीतील घटना घडल्याने आता पोलीस यंत्रणा देखील खडबडून जागी झाली. आज सकाळी 7 ते 8 वाहनांची केली तोडफोड माहिती देखील मिळते. दरम्यान या प्रकरणात पोलीस अधिक तपास करतायत. मागील आठवड्यात बीटी कवडे रोड येथे कोयता गँगची दहशत निर्माण झाल्याची 50 वाहनांची तोडफोड केली गेली होती. तर काल येरवड्यामध्ये देखील गाड्यांची तोडफोड केल्याचं समोर आलं होतं. दरम्यान पुण्यातील काही भागात गुन्हेगारीचं प्रमाण वाढणार असल्याने पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कॉप 24 उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 726 पोलीस कर्मचारी केवळ गस्त घालण्याचं काम करतील आणि ते गुन्हे शाखेच्या नियंत्रणाखाली कार्य करतील. या उपक्रमाचे नंतर दैनंदिन कामकाजात रूपांतर केले जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.